सेकंदात बातमी या बुलेटिनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. दिवसभरातल्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुम्हाला केवळ साठ सेकंदात दाखवणार आहोत. सुरुवातीलाच बातमी आहे मनसेची. हिंदी सक्तीविरोधात मराठी जागर करण्यासाठी मनसेनं नवी स्ट्रॅटेजी आखलेली आहे. पाहूया साठ सेकंदात बातमी.
हिंदी सक्ती विरोधात मनसे चांगलीच आक्रमक झाली आहे. आम्ही हिंदू, हिंदी नाही अशी भूमिका घेत मनसे आता मराठी जागर परिषद भरवणार आहे. राज ठाकरेंच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. प्रत्येक विभागामध्ये मराठीचा जागर केला जाईल आणि त्यासाठी साहित्यिकांची मदत घेतली जाईल असं बैठकीत राज ठाकरेंनी सांगितलं. टोकाला जाईपर्यंत संघर्ष होईल असा इशारा मनसे नेते संदीप देशपांडेंनी दिला.
अगर ये लागू हो जाता है तो क्या स्टेप्स होंगे मनसे के? अगर ये लागू कर दिया जाता है, क्योंकि फैसला लिया जा चुका है आधिकारिक तौर पर, जब ये शुरू होती है लागू।
हमने बताया है संघर्ष होगा और वो मराठी में बोलता हूँ आपको, टोकाला जाईपर्यंत संघर्ष होईल.
मनसेनं राज्यात अनेक ठिकाणी आम्ही हिंदू मात्र हिंदी नाही अशा घोषणा देत आंदोलन केलं. तसंच मनसे कार्यकर्त्यांनी राज्यभरात हिंदी भाषेच्या सक्तीचा जी आर जाळला.
राज ठाकरेंच्या प्रतिक्रियेकडे वळूया. आपल्याकडच्या शासनकर्त्यांनी, राज्यकर्त्यांनी राजकीय मतभेद बाजूला सारून मराठीकडे बघणं खूप आवश्यक आहे असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. केवळ अभिजात भाषा दिवस साजरा करून मराठी राहणारे मराठी माणसाच्या भवितव्यावरती वरवंटा फिरवतायत जर प्रगती होणार असेल तर ती नको प्रगती असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. आपल्याकडे शिवाजी महाराज शिकवले जात नाहीत अशी खंत देखील राज ठाकरेंनी व्यक्त केली आहे.
माणसाच्या अस्तित्वावरती वरवंटा फिरवून जर समजा प्रगती होणार असेल ना, तर ती नको प्रगती आम्हाला. आज जे काय फ्लायओव्हर्स आणि जे काय ब्रिजेस आणि वगैरे होते हे दिसायला छान दिसतंय, पण ह्याच्यातनं जर समजा मराठी माणसाचं अस्तित्व संपणार असेल तर नकोय ते आम्हाला. शिवाजी महाराज शिकवले जात नाहीत आमच्याकडे. नाही, या मुळात शाळा आल्या त्या तुमच्या त्या ह्यांच्यासाठी, I S आणि अधिकारी आणि ह्यांच्यासाठी, त्या मुलांसाठी आल्या, म्हणून आता ह्याच्या शाळाच्या शाळा शाळाच्या शाळा सगळ्या देशभर सुरू झाल्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज शिकवता येत नाही. म्हणजे ज्याला आपण क्रांतीचा उगम ज्याला म्हणतो आपण, त्याचा इतिहास तुम्हाला सांगता येत नाही. फ्रेंच रेव्होल्युशन शिकवताय तुम्ही, आम्हाला काय चाटायचं ते? त्या इतिहासातलं बोध आपण काय घेतोय, मला असं वाटतं तो शिकवणं जास्ती गरजेचं आहे.
राज्यात हिंदी भाषा सक्तीची करण्याच्या मुद्द्यावरून आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी मनसेवर देखील निशाणा साधलाय. राज ठाकरेंच्या पोस्टची स्क्रिप्ट सागर बंगल्यावर लिहिली गेली का असा सवाल राऊतांनी केलाय. तर राऊत म्हणजे पवार साहेबांचं खेळणं असा पलटवार मनसे नेते संदीप देशपांडेंनी केलाय.
उठले कधी, लिहिलं कधी, एवढं मोठं एक मराठी हिंदीविषयी एवढं ट्विट येत आहे. बहुतेक ते कुठून तरी कुठल्या तरी बंगल्यावरून, सागर बंगल्यावरून किंवा कुठल्या तरी बंगल्यावरून ट्विट तयार करून आलं होतं. ते कुठून तरी आलं स्क्रिप्ट वाचू नका. तुम्ही कधी हिंदू झालात?
कधी मराठी असता, कधी हिंदू असता, कधी बिंदू असता, कधी सिंधू असता. काय ते ठरवा, काय ते ठरवा तुम्ही. हे सुधाकरासारखा एकच प्यालामधलं बोलू नका.
काही मराठी भैये आहेत, त्या मराठी भैयांनी ठरवायचं की मराठी व्हायचं का भैया व्हायचं आहे. संजय राऊत म्हणजे पवार साहेबांचं खेळणं आहे, म्हणजे त्यांना समजावं म्हणून हिंदीत सांगतोय हे. जितनी चाबी भरी पवार साहब ने उतना चले संजय नाम का खिलौना.
हिंदी भाषेवरून राज्याचं राजकीय वातावरण तापलंय. ज्यांना काही उद्योग नाही ते असले वाद घालतात. राज ठाकरेंचं नाव न घेता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी टीका केली. तर अजित पवारांना पुन्हा शाळेत पाठवलं पाहिजे असा पलटवार मनसेचे मुंबई शहराध्यक्ष संदीप देशपांडे यांनी केलाय.
काय सध्या कोणाला उद्योग नाहीये. मराठी आपली मातृभाषा आहेच, त्याबद्दल कुणाचं दुमत नाही. प्रत्येक राज्याला आपली आपली जी काही मातृभाषा असते त्याबद्दल आपुलकी आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, ती टिकली पाहिजे. आणि मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिला. खूप वर्ष हे प्रकरण दिल्लीमध्ये पडून होतं, परंतु कुणी करण्याचं धाडस दाखवलं नाही. ते एन डी ए सरकारने दाखवलं, मोदी साहेबांनी दाखवलं. नवीन पिढीला महाराष्ट्रात राहायचं असेल तर त्याला मराठी आलंच पाहिजे.
जर अजित पवार साहेबांना वाटत असेल की राष्ट्रभाषा हिंदी आहे तर मला असं वाटतं परत पहिलीपासून त्यांनी धडे घेतले पाहिजे किंवा त्यांना शाळेत पुन्हा पाठवलं पाहिजे.
वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. त्यांच्या विरोधात एफ आय आर दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. राज ठाकरेंचा हिंदी भाषा विरोधी तालिबानी पद्धतीसारखा आहे असा आरोप सदावर्तेंनी केला.
राज ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी गुंड पद्धतीने कायद्याचा भंग करत फ्लेक्स लावले, त्यावर लिहिलं हम हिंदू है हिंदी नहीं. हे सांगण्यामागचं तात्पर्य भाषेवर आधारित लोकांना वर्गीकृत करणे, दोन भाषेतील लोकांमध्ये वाद निर्माण करणे एवढंच नाही तर हे एका अर्थाने जातीय तेढ सुद्धा निर्माण करण्याचं कृत्य आहे. आज आम्ही पोलिसांना नॅशनल पॉलिसी दिलेली आहे, दोन हजार वीसची एज्युकेशन पॉलिसी, त्यांना त्यांच्या पोलिसांना अभ्यास करून राज ठाकरेवर कारवाई करण्यासाठी.
पुढच्या बातमीकडे. बीडचा बिहार झालाय की काय अशी आणखीन एक धक्कादायक घटना घडलेली आहे. पाहूयात ही बातमी साठ सेकंदात. बीडमध्ये अत्याचाराची मालिका सुरूच आहे. आका खोक्यानंतर आता सरपंच भाईने एका वकील महिलेला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक बाब समोर आली.
अंबाजोगाई तालुक्यात घरापुढे होत असलेल्या ध्वनी प्रदूषणाची तक्रार केली म्हणून महिलेला सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी शेतात रिंगण करून काठ्याने पाईपनं जबर मारहाण केली. यात महिलेचे पाठ, हात, पाय अक्षरशः काळे निळे पडले. मारहाण करणाऱ्या महिलेनं सरपंचासह इतर आरोपींवर मकोका लावण्याची मागणी केली.
खूप जास्त माझ्या इथपर्यंत असे पूर्ण डाग आहेत, असे पाठीवरती पाठीवर लागले, हे हातावर वगैरे लागले माझ्या. इथे त्याही दिवशी माझ्यावरती प्रॉपर उपचार केले गेले नाहीयेत आणि आजही आता आतमध्ये गेलं तर डॉक्टर लोक वाद घालतायत. त्यांचे ह्या दवाखान्याशी चांगले संबंध आहेत इथल्या लोकांशी.
पीडित महिलेला अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मात्र रुग्णालयात उपचार होत नसल्याचा आरोप पीडितेनं केलाय. या प्रकरणामुळे बीड पोलिसांचा अजूनही खुळखुळाच असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. आणि आता खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांवर घणाघात केलेला आहे. तर कायद्याच्या पुढे कुणी नाही, कुणालाही सोडणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवारांनी दिली आहे.
बीडपेक्षा वाईट अवस्था सिंधुदुर्गात मध्ये सुरू आहे. बीड तर हातातून गेलेलंच आहे देवेंद्र फडणवीस यांच्या, पण सिंधुदुर्गामध्ये दिवसा ढवळ्याचे खून, हत्या, अपहरण, मारामारी सुरू आहेत. त्याच्यावरती तिथे जाऊन आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे, एवढंच मी सांगतो.
मी त्याच्या संदर्भामध्ये एस पी आणि कलेक्टरला सूचना दिलेल्या आहेत, हे नक्की कुठं झालंय, त्याला कोण जबाबदार आहे आणि जर ते तिथंच घडलेलं असेल आणि कोणी जबाबदार त्याच्यामध्ये असेल तर कायदा श्रेष्ठ आहे, कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही, त्यांच्यावर सक्त कारवाई करा अशा सूचना दिलेल्या आहेत.
पुढची बातमी बीडमधूनच आहे. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेला ईव्हीएम छेडछाडीसाठी माजी मंत्री धनंजय मुंडेंनी दहा लाख रुपये दिल्याचा आरोप आहे. पाहूयात साठ सेकंदात बातमी. बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेनं माजी मंत्री धनंजय मुंडेंवर आणखी नवे खळबळजनक आरोप केले. धनंजय मुंडेंनी विधानसभा निवडणुकीत परळीत होणारी ईव्हीएम छेडछाड रोखू नये यासाठी दहा लाख रुपये दिल्याचा मोठा आरोप केलाय. त्यामुळे आता धनंजय मुंडे आणखी नव्या वादात सापडण्याची शक्यता आहे.
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं. जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
कुठे त्यावेळेस पोस्टिंग कुठे होती?
माझ्या माझी ड्युटी बघा, कासलेंनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथं ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरं मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा तुम्ही जो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा तिथलीच हजेरी.
कासलेला बीड पोलिसांनी अटक केली असून तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मात्र कासलेच्या या आरोपांमुळे नवा वाद रंगण्याची चिन्ह आहेत.
या पुढच्या बातमीकडे. पाणी टंचाईवर बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जोरदार फटकेबाजी केली आहे. कोंडकेंच्या काळात दगडाचा वापर व्हायचा, त्यानंतर टमरेल आला आणि आता फ्लश आला असं अजित पवार म्हणाले. विशेष म्हणजे पाणी टंचाईवर कुटुंब नियोजनाचा उपाय देखील दादांनी सांगितलाय.
पूर्वीच्या काळात दादा कोंडकेच्या वेळेस दगडावर भागायचं सकाळी सकाळी, नंतर टरबाळ्यावर भागायला लागलं. आता बाथरूमला गेलं तरी फ्लश केला की दहा लिटर पाणी जात आहे. खरं ते बोललं पाहिजे ना. नवीन लग्न झालेले असतील, तुमच्याकडे जर सुना आले असतील, तुमच्या घरात मुली आल्या असतील, तर त्या कुटुंबाला सांगा एक किंवा दोन अपत्यावर थांब बाबा, जास्त काही वाढू नको. नाहीतर किती वर्ण ब्रह्मदेव आला ब्रह्मदेव तरी सगळ्याला पाणी पूर्ण अशक्य होईल पुढं.
अजितदादा म्हणतात लोकसंख्या वाढली त्यामुळे पाणी प्रश्न निर्माण झालेला आहे, नैसर्गिक प्रक्रियांना पाणी जास्त वापरलं जात आहे, अशा पद्धतीने स्टेटमेंट केलंय. ते किती गंभीर आहे काय नेमकं?
त्यांचे अनेक स्टेटमेंट जुने पाहण्यासारखे आहेत, मी त्यांच्यावर काही बोलणार नाही.
शिक्षण क्षेत्रातून एक मोठी बातमी आहे. राज्यातील शिक्षकांनाही आता ड्रेस कोड लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सुतोवाच केलाय. यासाठी सरकारकडून निधी उपलब्ध करण्यासाठी हालचाली सुरू असल्याचं देखील दादा भुसे यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकही गणवेशात दिसणार आहेत. मात्र शिक्षकांच्या गणवेशावर पैसे खर्च करण्यापेक्षा शिक्षणाच्या दर्जावर अधिक लक्ष दिलं तर सरकारी शाळा टिकवण्यासाठी अधिक मदत होईल अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
पाहून, कारण तुम्ही एक गणवेशमध्ये आहेत, है ना? आमच्या शिक्षक शिक्षिका ताई गणवेशमध्ये आहेत, ड्रेस कोडमध्ये आहेत, हा पहिलेपासून. आणि तुमचा आदर्श घेऊन राज्यव्यापी आपण ड्रेस कोड करणार आहोत. म्हणजे शिक्षकांना सुद्धा आता गणवेशमध्ये यावं लागणार आहे. आणि काळजी करू नका, त्याच्यासाठी पण काही छोटासा खारीचा वाटा निधी देऊ आपण.
आता पुढच्या राजकीय बातमीकडे. युतीबाबत नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या विधानाला आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी दुजोरा दिलाय. नीलमताई बोलल्या ते चूक नाही, स्थानिक मतं लक्षात घ्यावी लागतात असं बावनकुळे म्हणाले. तर महापालिका निवडणुकीसाठी ही पडद्यामागे नाटकं सुरू आहेत असा आरोप खासदार संजय राऊतांनी केला.
नंतरच्या काळामध्ये युती होईल की नाही वगैरे हा प्रश्न मला वाटत नाही. मला असं वाटतं की मुंबई आणि ठाणं या ठिकाणी नक्की युती होईल, बाकीच्या ठिकाणी युती होणं थोडंसं अवघड आहे. झाली आनंद आहे.
बघा, मला त्यांच्या त्या त्या काय महान व्यक्ती नाहीत कोणी. एक लक्षात घे. दुसरं असं आहे की हिंदीविषयी म्हणाल तर हे उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चाललेलं पडद्यामागचं नाटक.
खरं आहे की त्यांचं म्हणणं काही चूक नाही आहे.
मी वारंवार सांगतो की स्थानिक लेवलला स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये कन्सेन्सस करावे लागतात. सर्वांनाच वाटतं आम्हीच लढलो पाहिजे, तर मग नाही होणार. ज्या ठिकाणी तिन्ही आमच्या पक्षाचे अध्यक्ष वाटेल एकत्र आलो पाहिजे आणि एकत्र लढलो पाहिजे त्या ठिकाणी होईल. आमची भावना काय, युती झाली पाहिजे, महायुती झाली पाहिजे, महायुतीचा महापौर असला पाहिजे, महायुतीचा जिल्हा परिषद मेंबर असला पाहिजे. पण ज्या ठिकाणी होत नाही आहे त्या ठिकाणी मात्र मैत्रीपूर्ण लढती होतील.
पुढची बातमी आता कृषी मंत्र्यांबाबत. सातत्यानं वादग्रस्त विधानं करून चर्चेत राहणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना आता मुख्यमंत्र्यांनी चाप लावण्यास सुरुवात केली. कृषी विभागातील बदल्यांचे कोकाटेंचे अधिकार फडणवीसांनी स्वतःकडे घेतलेत. त्यामुळे माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री माणिकराव कोकाटे यांचे पंख कापण्यास मुख्यमंत्र्यांनी सुरुवात केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. एक महत्त्वाची बातमी आहे, अपघातग्रस्त रुग्णांसाठी आता एक लाखांपर्यंत कॅशलेस उपचार मिळणार आहेत. अपघातग्रस्तांना बेडची उपलब्धतेची माहिती मोबाईल ॲपवर मिळणार आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मात्र महात्मा फुले जनआरोग्य योजनेत रुग्णांना पाच लाखांपर्यंत उपचार मोफत आहेत. त्याचाच निधी रखडल्याचा आरोप रुग्णालयाने केला आहे. त्यामुळे नव्या योजनेपेक्षा आहे त्या योजनेची योग्य अंमलबजावणी करण्याची मागणी होते. अपघातग्रस्तांना आता एक लाखांपर्यंत कॅशलेस उपचार मिळणार आहेत. याचा निर्णय आता आरोग्यमंत्र्यांनी बैठकीत घेतलेला आहे. अपघातग्रस्तांना एक लाखांपर्यंत कॅशलेस, त्यानंतर रुग्णालयांची माहिती आणि बेडची उपलब्धता देखील तक्रारीसाठी मोबाईल ॲप तयार केले जाणार आहे. दर महिन्याला पाच रुग्णांवर कॅशलेस उपचार करणं रुग्णालयासाठी बंधनकारक असेल. आयुष्यमान कार्ड वाटप मोहिमेसाठी आशा वर्करची मदत घेतली जाईल. योजनेत गैरप्रकार करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे निर्देश सरकारनं दिले. नागपूरच्या शिक्षण विभागातील घोटाळ्यात आता नवा खुलासा समोर आला. या प्रकरणात आर्थिक देवाणघेवाण झालेली कागदपत्राची उपलब्ध असून देखील देण्यात आलेली नाहीत. याबाबत आता शिक्षण विभागाच्या अधीक्षक भारती गेडा यांनी माहिती देण्याचे आदेश दिले. यातून संबंधित कागदपत्रांना गोडाऊनमध्ये पावसामुळे कीड लागल्याचं समजलंय. त्यामुळे या घोटाळ्याला आर्थिक कीड लागल्याचा आरोप होतोय. शिक्षक भरती घोटाळा पुरा पुराव्यांना चक्क कीड लागलेली आहे. त्यामुळे आता कारवाई करण्याचे संकेत मिळत आहेत.
आम्ही माहिती अधिकारामधून काही म- शाळांच्या माहित्या मागितल्या होत्या, त्या माहित्या त्यांच्याकडे उपलब्ध नव्हत्या, उपलब्ध असूनही त्यांना द्यायच्या नव्हत्या. अत्यंत गंभीर बाब समोर आली. त्यांनी सांगितलं की आमचं जे सरपंच भवनमध्ये जे गोडाऊन आहे तिथे आम्ही या फाईल्स सगळ्या ठेवल्या होत्या आणि त्या फाईल्स पाण्याने बुडून गेल्या आणि काही फाईल्सना उधळी लागली. ही जी उधळी लागलेली आहे ना, ही आर्थिक शिक्षणा विभागाला लागलेली आर्थिक उधळी आहे असं आमचं ठाम मत आहे.
एकीकडे शिक्षक भरतीत घोटाळा झाला तर दुसरीकडे बेरोजगार शिक्षक हे गेल्या सहा दिवसांपासून पुण्यात आंदोलन करतायत. शिक्षण आयुक्त कार्यालयाजवळ बेमुदत धरणं आंदोलन करतायत. राज्यात शिक्षक भरतीतील सुमारे एकवीस हजार सहाशे पदांपैकी केवळ अकरा हजार पदं भरण्यात आलेली आहेत. उर्वरित पदांसाठी अजूनही संघर्ष सुरूच आहे. जिल्हा परिषदेच्या पवित्र पोर्टलवर भरतीसाठी जागा न देण्याच्या धोरणामुळे राज्यातील लाखो तरुणांचं शिक्षक होण्याचं स्वप्न आता उद्ध्वस्त होताना दिसतंय.
आता बावीस तेवीसच्या संच मान्यतेच्या नुसार गोंडस आश्वासन दिले आणि ह्या जागा हिरावण्याचं काम करतंय, या मुलांचं भविष्य उद्ध्वस्त होतंय. म्हणून कंटाळून कुठल्याही प्रकारची या निद्रिस्त अवस्थेत असलेल्या राज्य शासनाने व प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे प्रशासनाची दिरंगाई व राज्य शासनाची उदासीनता याला कंटाळून आज या सर्व मुलांनी निराशाग्रस्त होऊन फास आवळलेत. आज फास दिसत आहेत, उद्या मृतदेह दिसतील, तरी तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळाला या प्रशासनाला आणि राज्य शासनाला यांच्या रोषाला सामोरे जावं लागेल.
पुढच्या बातमीकडे, चोरांना बेड्या ठोकणारा पोलीस अधिकारीच त्यांचा बॉस निघालाय. कुठे आणि कसा घडलाय हा धक्कादायक प्रकार पाहूयात साठ सेकंदात बातमी. जळगावच्या चोपड्या बसस्थानकावर एका शेतकऱ्याचे पस्तीस हजार रुपये चोरट्यांनी लंपास केले होते. चार चोरट्यांना पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतलं. मात्र यात धक्कादायक बाब म्हणजे या चोरट्यांचा म्होरक्या चक्क ऑन ड्युटी पोलीस उपनिरीक्षकच निघालाय. प्रल्हाद मांटे असं त्याचं नाव आहे. राज्यभरातील बस स्थानकावर तो चोरीचं रॅकेट चालवत असल्याचा पर्दाफाश झालाय. त्यानंच अनेक चोरांना प्रशिक्षण दिल्याचं समोर आलंय.
आंबा अंबादास साळोकर नावाचा एक सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर जवळजवळ पंचवीसच्या आसपास गुन्हे दाखल आहेत. पिक पॉकेटिंग आणि इतर असे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यानंतर दुसरा आरोपी आहे श्रीकांत ढगे. तिसरा आहे जे चार चाकी वाहन ते घेऊन आले होते सोबत, त्याचा ड्रायव्हर रौफ शेख असं नाव आहे. आणि चौथा जो आहे तो प्रल्हाद मांटे नावाचा ग्रेड पी एस आय आहे, जो सध्या सदर बाजार जालना या ठिकाणी तो नेमणुकीला आहे.
पकडलं जाऊ नये म्हणून तो कधी हॉटेल तर कधी लॉजवर थांबायचा. या सर्वांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढची बातमी आता कोकणातून. सिंधुदुर्गातील प्रकाश बिडवलकर हत्या प्रकरणावरून आता माजी आमदार वैभव नाईक आणि मंत्री निलेश राणेंमध्ये आता आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. बिडवलकर हत्या प्रकरणी आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांना फोन करण्यात आला होता असा आरोप वैभव नाईक यांनी केलेला आहे. तर दोन हजार तेवीस मध्ये बिडवलकरची हत्या झाली असेल तर पोलिसांनी वैभव नाईकांची चौकशी करावी असं निलेश राणेंनी म्हटलेलं आहे.
फक्त बावीस हजार रुपये त्यांनी दिले नाहीत म्हणून त्याला नग्न करून मारहाण करून त्याचा हत्या करण्यात आली आणि ही हत्या दोन वर्षापूर्वी केली होती. आणि त्याच दरम्यान जे मुख्य आरोपी आहेत सिद्धेश शिरसाट हे शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला आणि कालच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये दोन वर्षामध्ये हा खून फसला पाहिजे म्हणून तो तिथले स्थानिक आमदार सध्याचे निलेश राणे यांच्याबरोबर कार्यरत होता, आज पण कार्यरत होता आणि त्याला ते वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत.
त्यांना शंभर टक्के माहिती आहे, कारण का मागची दहा वर्ष सिद्धेश शिरसाटच्या कुठल्याही फेसबुकवर, कुठल्याही इंस्टाग्रामवर आमचा कोणाचा फोटो नाही. दहा वर्ष सिद्धेश शिरसाट प्रोटेक्शनचे पैसे कोणाला देत होता? खरं तर तुम्ही वैभव नायकांचं मागचं पाच वर्षाचं काम बघितलं तर त्यांचं सामाजिक काम काय? पहिलं पाच महिन्यातलं मी टाळं लावणार चिपी विमानतळाला, हे त्यांचं पहिलं सामाजिक काम. दुसरं सामाजिक काम काय? बिडवळकरची केस जी त्यांच्याकडे दोन वर्षापासून होती, ती दोन वर्षापासून लपवली पोलिसांकडून आणि दोन वर्षानंतर ती केस बाहेर काढली. आरोपी नंबर दोन अमोल शिरसाट हा वैभव नायकांबरोबर डान्स करतोय. सर्कल करून ठेवलंय, तुम्हाला हाय रेझोल्युशनची कॉपी पाठवतो.
पुढची बातमी आता वर्धा जिल्ह्यातून. वायगाव बैलमारे गावामध्ये अत्यंत किळसवाणा प्रकार समोर आलाय. पाण्याच्या नळातून चक्क मांसाचे तुकडे असल्याचं समोर येतंय. अनेकदा प्रशासनाकडे तक्रार करून देखील कुणीही या गंभीर बाबीकडे लक्ष दिलं नाही. ग्रामपंचायतीकडून पाण्याच्या टाकीची योग्य देखभाल केली जात नाही अशी तक्रार आहे. साफसफाई होत नाही. दूषित पाण्यामुळे गावकऱ्यांना गॅस्ट्रो, हगवण, उलटी, मळमळ असे आजार जडलेत. नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झालाय अशी तक्रार आहे.
तर मागील तीन वर्षापासून आम्ही हे अ, म्हणजे असे मासे आढळून येत आहे आमच्या गावात पाण्याच्या वाया पाणी पिण्याच्या पाण्याच्या ह्याच्यातून, टॅप वॉटरमधून. अ, यावेळेस तर उंदीर आला आहे, अ, म्हणजे पाईपमधून जेव्हा कॅप ओपन केली तेव्हा. अगोदर हे नळातून हे मांस आलं याच्या कशा मागच्या वर्षी बंदराचं मांस आले होतं, त्याच्या अगोदर पण एक प्रकारचं मांस आलं होतं, पण ते प्रकरण तिथेच अ, दाबल्या गेलं, त्याच्यामुळे त्याचा काही उलगडा झाला नाही त्या प्रकरणाचा.
बातमी रायगडमधून. अल्पवयीन मुलींवर अत्याचाराच्या घटना वाढल्या. चार दिवसात विनयभंगाच्या तीन घटना रायगड जिल्ह्यात घडल्यात. दोन दिवसांपूर्वी महाड आणि तळा कर्जतमध्ये अल्पवयीन मुलींचा विनयभंग करण्यात आलाय. तळा तालुक्यात दहा वर्षीय मुलीचा विनयभंग करण्यात आलाय. तर त्याच दरम्यान कर्जतमध्ये शाळेच्या बसमध्ये चालकानं मुलीसोबत अश्लील चाळे केलेत. तर महाडमध्ये शिकवणीवरून घरी जाणाऱ्या दोन मुलींचा विनयभंग झालाय. त्यामुळे शाळकरी मुली असुरक्षित असल्याची टीका होते.
शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजचा मुलींना पाठी धमकावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करत असे आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की ही घरी गोष्ट सांगायची नाही. जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला, काल थोडा मेडिकल इश्यू झाला, तेव्हा आम्ही त्यांना विचारलं का काय प्रॉब्लेम होतोय तुम्हाला, तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं का गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत.
तर पुढची धक्कादायक बातमी पुण्यातून. बहिणीची छेड काढण्याच्या कारणावरून मुलीची आई आणि भावानं एका तरुणाच्या डोक्यात फरशी घालून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. पुण्यातील चंदननगर भागात ही घटना घडलेली आहे. प्रदीप बाबासाहेब आडागळे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी आता चंदननगर पोलिसांनी ऋषी काकडे आणि त्याची आई सुनीता काकडे यांना अटक केलेली आहे. एका अल्पवयीन मुलाला सुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षभरापासून या तरुणाबरोबर काकडे कुटुंबाचा वाद सुरू होता.
भिवंडीमध्ये दृश्यम स्टाईल झालेल्या हत्येची तब्बल चार वर्षांनी उकल झालेली हत्या करणाऱ्या आरोपीला साडेचार वर्षानंतर अटक झालेली आहे. दुकानात गाडून ठेवलेले मृतदेहाचे अवशेष ताब्यात घेण्यात आलेत. गुलाम रब्बानी असं अटक केलेल्या मौलवीचं नाव आहे, तर शोएब शेख असं सतरा वर्षांच्या हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. शोएब शेख हा वीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी बेपत्ता झाल्याची तक्रार त्याच्या कुटुंबाने दिली होती. त्यानंतर यावर कोणतीही कारवाई झाली नव्हती. मात्र दोन हजार तेवीस मध्ये एका तक्रारीमुळे मौलवीचं बिंग फुटलं. मौलवीनं एका मुलीवर बलात्कार केला होता आणि त्याचं हे कृत्य शोएब शेख या अल्पवयीन मुलानं पाहिलं होतं. मौलवीचा पर्दाफाश होऊ नये यासाठी त्यानं शोएबची हत्या केली होती.
हमारे घर के नजदीक रहता था. हम दो बार ग्यारहवीं शरीफ करे, उसको बकरा काटने जुबा करने बुलाते थे, खाने बुलाते थे. दो साल से गायब करा था, मेरे बच्चे को पता नहीं कि इन्हें ऐसा करेगा कर को. उसको यहाँ मारूंगा मैं मेरे हाथ से, उन्हें जैसा मारे ना उसको यहाँ खत्म कर डालूंगी मैं. मेरा बच्चा चाहिए नहीं तो मैं उसको यहाँ खत्म, उसको छोड़ना मत अंदर से.
मंत्री भरत गोगावलेंनी मोठा गौप्यस्फोट केलाय. समाजानं मला मतं दिली असती तर समाजाची इमारतीसाठी मोठा खर्च केला असता, निवडणुकीत दुसरीकडे पैसे खर्च झाले नसते, असं विधान गोगावलेंनी केलेलं आहे. तुम्हाला केवळ आपल्या घरातलं एक मत मला द्यायचं होतं, मात्र तुम्ही ते न केल्यामुळे समाजाची इमारत झाली नसल्याचं देखील गोगावलेंनी बोलून दाखवलंय. गोगावलेंच्या या विधानामुळे वाद होण्याची शक्यता आहे.
निवडणुकीला जर एवढे खर्च झाले नसते ना तर आतापर्यंत पूर्ण केली असती इमारत. ह्या समाजाने ठरवलं असतं. मी समाजाला निरोप पाठवला होता की बोललो तुम्ही सगळ्यांनी बसा, ठरवा, रोख पैसे देतो, आकडा नाही सांगत, त्या अगोदर सांगितलं ना तर हे मीडियावाले लगेच त्याला हे करतील. त्यांना सांगितलं ना, नाहीतर माझा असा खर्च होणारच होता. मी त्यांना सांगितलं एक्स वाय झेड रक्कम मी तुम्हाला देतो, तुम्ही सगळ्यांनी एकत्र या, फक्त तुमचं एक एक मत द्यायचं आहे आणि तुमच्या घरातलं द्यायचं आहे. जे काय आपल्या अपोजिशनला उभं राहिले ते काय तुमचे कोण नातेवाईक नव्हते, सोयरे पाहुणे नव्हते, कोण काय इतर काय देणे घेणेवाले नव्हते.